Hello friends,
Hello friends,
Hello, good morning. आता सॅटर्डे मॉर्निंग झाली आहे, छान इथलं सगळं आवरून झालंय आणि आता आम्ही निघतोय आमच्या नवीन घरी जायला. आणि आज आम्ही ही एकच बॅग पॅक केलेली आहे कारण परत मंडेपासून राहूची स्कूल आहे. सो फक्त सॅटर्डे संडे आम्ही तिथे राहणार आहोत. सो यावेळेला अगदी छोटीशी बॅग घेतली आहे आणि आता निघतो.
चलो.
चला
चला.
तुला बॅग दाखवायची ना, तुझी बॅग दाखव. ही बघ, आपण ही बॅग तुझी घेतली आहे ना, नवीन बॅग आहे ना ही.
दोन बॅग घेतले मी.
त्या दिवशी आपल्याला कपाटात मिळाली बसची, कारची आहे.
राहूची बॅग
काय खातोय राहू?
दे राहू, ते हे दे.
सिंचन आहेत का?
एक पिंचन सिंचन.
सिंचनला पण घेऊन जायचंय आज.
कसला पिझ्झाचा वास येतोय? खायचा आहे का तुला?
हा
हॅलो बाबा.
बसलास?
बसला.
हॅलो.
हे घे तुझी बॅग घे, तू तुझी बॅग ठेव तुझ्या इथे.
कुठे ठेव तिथे. पेट्रोल संपलंय, सो पहिले आम्ही पेट्रोल भरणार आहोत आणि मग आम्ही पुढे निघू. चलो, बसला का?
पहिले वायफाय ऑन करा म्हणे.
वायफाय.
ऑन करा. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. सो दुपारी आम्ही आल्यानंतर थोडंसं खाऊन जरा आराम केला कारण आज सॅटरडे आहे. सो आज रुटीन काही असं नाहीये. पुष्करला सुट्टी आहे, राहूला सुद्धा सुट्टी आहे. सो मस्त दुपारी आराम केलाय आणि आता गरम गरम चहा ठेवतीये.
राहूचं काय चाललंय? सॅटरडे एन्जॉय. आराम झाला, मस्त झोप झाली ना. आणि आता थोड्या वेळाने आम्ही चहा पिऊन जाणार आहोत सॅलॉनमध्ये.
येस,
माझा हेअरकट, अंकिताला आयब्रोज,
मला आयब्रोज करायचे तर राहूचं सुद्धा हेअर कट करायचं आहे.
राहूचे केस कापायचे आहेत.
बाबा, आणि आज आपल्याला नमो गार्डनला जायचंय.
हां, नमो गार्डनला आज उशीर होईल वाटतं, उद्या जाऊया आपण.
आज कुठे?
आज थोडासा उशीर झाला आपला, आराम करण्यात झोपलोच आपण.
उद्या संडे.
सहाला उठलो.
हो, कम्पॅरेटिव्हली इथे थंडी कमी आहे. त्या घरी काल खूपच थंडी होती,
खूप खूप
ताईच तर थंडीच होती.
टाईल्स गार झाल्या होत्या ना. इथे नाही, एवढी थंडी नाही आहे इथे, कमी आहे.
कमी आहे. म्हणजे असं काय, म्हणजे तिथे फॅनच घरातले बंदच करून राहावं लागत होतं, इथे ओके आहे म्हणजे.
हो, आईने आणलंय का आलं?
हो हो, टोमॅटो आलं सगळं आणून ठेवलंय.
आणून ठेवलंय.
आई पप्पांचं गेल्या आठवड्यात शूट होतं, सो ते लोक इथे राहत होते. त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी खरं तर ह्या वेळेला आल्यानंतर मला असं काही बघायला लागलं नाही, कारण आईचा सतत हात फिरत होता घरावरती. तसंच थोड्याशा भाज्या मला तिने सांगितलेलं, अंकिता मी आणून ठेवल्या. टोमॅटो आहे, आलं आहे, अशा काही काही गोष्टी तिने ऑलरेडी आणून ठेवल्या. आणि म्हटलं थंडी आहे सो मस्त आलं घालून चहा करूया.
मस्त आलं टाकून अंकिता इथे चहा
मी पण चहा पिणार.
होय बाबा, चहा.
चहा.
लहान मुलांनी चहा प्यायचा
नाही.
नाही, दूध तुझ्यासाठी.
दूध.
चष्मा शोधतोय, चष्मा मिळत नाही. माझा चष्मा पाहिलास का? कुठे
हा काय
काय काय
कुठे
हा बघ
हा काय हा काय
कुठे? अरे ह्याच्याकडे. हा काय म्हणतोय तू?
बाबा, ते मी क्राफ्ट केलेलं.
स्कूलमध्ये? हा
हा, त्यातलं मी मधलं बनवलेलं.
हा, विमान बनवतोस ना तू?
हा, हे रोडवेज, हे एअरवेज आणि हे वॉटरवेज.
हा, Yes, very good.
मी तुला चालवून दाखवू त्यांना.
हा चालव.
दाखव. हा
आता एरोप्लेन.
अच्छा, हा उडालं.
हे झालं एअरवेज आणि आता वॉटरवेज.
वॉटरवेज. हे आपला चहा मस्त तयार झाला आहे, आलं टाकून केलेला. आणि आता मस्त मी चहा एन्जॉय करतो.
येस,
आणि मग जसं मगाशी म्हटलं बाहेर पड पडणार आहोत, तसं बाहेर पडू मग नंतर. Tea time.
चला. सॉरी ऐक हो,
सर्दी, मस्त चहा पी गरम गरम.
तुला पण आहे, तुला पण आहे.
चहा पिणार सगळ्यांनाच झाली आहे सर्दी.
मला तर आहेच, थंडी बाधली आहे.
स- बापरे.
हां,
तर आमचा चहा पिऊन झालाय आणि आता आम्ही बाहेर जायची तयारी करतोय.
आणि आज आम्ही जाणार आहोत विंटर शॉपिंग करायला.
राहू Yes, <laughs> राहूला स्वेटर पण घ्यायचा आहे आणि मेन म्हणजे केस कापायचे आहेत.
Yes, winter shopping.
आणि सॅटर्डे संडे हे दोनच दिवस मिळतात ही सगळी कामं करायला, कारण एकदा रुटीन सुरू झालं की त्या दिवसांमध्ये काही जमत नाही.
बाबा, तू वॉच लावला
हो लावलं ना, हे काय
आणि
सेम ना एकदम. काय परफ्यूम?
हो, हा हवाय का हा हवाय बघा कुठला हवाय.
हा दे थोडासा बघू,
मला हा वाला.
हे तुला नको राहू, तू नाही, मोठ्यांचं येते.
बघू दे.
का?
तू तू मोठा झालास ना की तू हा सर्दी, तू मोठा झालास की वा.
स्काय ॲक्वॅटिक. सर्दी होईल त्याच्याने ना, किंवा काही फंक्शन असेल ना तेव्हा करायचं. आता हां, तुला पावडर लावली ना आईने,
हा.
<laughs>
मग बस मारलंच ना शेवटी थोडंसं.
हा.
हं. कसं आहे?
थोडस हा थोडस दिलं आई.
हां, थोडंसं दिलं आईने.
अजून नाही म्हणायचं.
अजून नको, बस एवढं बस. चलो झालं का?
पाणी पण आहे.
हो हो,
मम्मा, परफ्यूम मध्ये पाणी असतं ना?
हा सेंटेड सेंट
सेंट पाणी.
हा, सेंट पाणी इथे टाकायचं.
टाकायचं रे देवा.
येस!
आणि ही बॅग घेऊ का मग तुझी?
घे तर. अरे इथेच नवीन,
तयारी चालू आहे बाहेर जायची
हा,
तुम्ही इथे नवीन
सगळी.
कुठेही जायचं तरी सगळं.
घरी येत आले, मस्ती का करत होता?
काय?
हा
ए, आपण गाडीत होतो ना तेव्हा हे खूपच मस्ती करत होते,
हां चलो, मगासपासून चलो चलो चाललंय, फायनली.
चला, तरी निघत नाही होत.
हां मग नुसतं आपण चलो चलो सगळे
तरी निघालो नाही.
चलो चलो.
एकमेकांना चलो चलो करतो. चला <laughs> बरं, फायनली चला.
ए, मी उघडणार बाबा.
हा उघड. हा घेतलाय मी,
आहे
राहू दे इमर्जन्सी.
हा एक इमर्जन्सी घेऊन ठेव.
चला ओय, चला चला.
हा
चला म्हणतोय तरी पडदे
हा
गाणं म्हणते त्याच
लावा.
अजून आहेत बाकी.
त्याचं गाणं म्हणते बघ.
हा
हां
चला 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 चला.
बर.
बंद कर.
वर गेलास ना? होतोय बरोबर राहू, बरोबर होतोय.
घेतला घेतलाय.
चला, चांगले मिळाले ना?
आलं का?
Bye bye mall.
ऐको, पडलो असतो मी, पडलो असतो आता, अडकला असता.
कसा?
कुठे
झालं,
आला का?
चला, झालेली आहेत कामं.
चल, कामं झाले, फिरून पण झालंय.
फिरून पण. तर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. अ, छान फ्रेश झालो. ॲक्च्युली मगाशीच आलो घरी आणि शॉपिंग जास्त असं काही नाही. थंडीचे जे आपले स्वेटर्स असतात ते घेतलेत अ, राहूसाठी आणि पुष्करसाठी. अ, माझ्याकडे एक जॅकेट ऑलरेडी आहे, सो त्या दोघांसाठी घेतलेत. अ, काय घेतलेले आहेत, कसे घेतलेत हे मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन, अ, कारण थोडासा उशीरसुद्धा झालेला आहे. आणि बाकी आता पुढची थोडीशी एडिटिंग करायचं आहे. इकडचं जरा थोडंसं आवरून घेते. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. See you again. Bye.